श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सूनबाईचा अपमान. एका दिवसात दहा वेळा आईचा फोन येऊन गेला होता. सौरभने शेवटी डोळे मिटून फोन उचलला. हं आई. फोनच्या त्या टोकावरून शांताबाईचा नेहमीचा रेकॉर्ड सुरू झाला. सौरभ, काय करतोस इतक्या दिवसात? सूनबाईला गावी पाठव ना रे. आता तरी पाठव. एकटा जीव घुसमटतोय. आणि उन्हाळा सुरू आहे, सगळ्या शेजारच्या सुना येऊन गेलेल्या आहेत. सौरभने नकळत नजर खिडकीबाहेर टाकली. वसंताच्या सुरुवातीचा दिवस होता. पण त्याच्या चेहऱ्यावर मात्र सावली होती. आई, बघतो. ठीक आहे. असं म्हणून त्याने फोन कट केला. स्वयंपाकघरात चहाचा वास दरवळत होता. रितिकाच्या मनात विचारांचे वादळ सुरू होते. सौरभने किचनमध्ये पाऊल ठेवलं. आईचा फोन होता. त्याने आवाज कमी ठेवला. रितिकाने डोकं वळवलं. चेहऱ्यावर शून्य. तिला हे वाक्य पाठ झालं होतं. म्हणजे? तिचा आवाज सपाट होता. सूनबाईला गावी पाठव म्हणाली. सगळ्या शेजाऱ्यांच्या सुना आलेल्या आहेत. क्षणभर तिचा हात थबकला. उकळता चहा थोडासा बाहेर आला. सौरभ, ती थेट त्याच्या नजरेत बघून बोलली, मी यावर्षी गावी जाणार नाही. सौरभ गडबडला. पण का? कारण दोन वर्षं गेली आणि दोनही वेळा मी स्वतःपण हरवलं. त्याला तिचं वाक्य गूढ वाटलं. हरवलं म्हणजे काय? तुला नको वाटतं का गावाकडचं वातावरण? रितिकाला नकळत हसू आलं. पण त्यात करुणा होती. मला माणूस म्हणून वागणूक हवी आहे सौरभ, वातावरण नको. ती पुढे बोलू लागली, पण आवाज शांत होता. गेल्या वर्षी नागपंचमीच्या कार्यक्रमात मी मागे चालत होते. तुझी आई त्यांच्या मैत्रिणीसोबत जोरात बोलत होत्या. ही डॉक्टर आहे आमची सून. घरातली काहीच कामं करत नाही. तिला काहीच येत नाही. घरात बसून फोनवरच असते. काय उपयोग तिच्या शिक्षणाचा, डॉक्टर असण्याचा? त्या सगळ्या हसत होत्या माझ्या चेहऱ्याकडे बघून. त्या हसल्या, मी मात्र रडले. सौरभ काही बोलला नाही. दुसऱ्या वेळेस लग्नाला गेलो होतो. मी अत्तर लावलं होतं, साडी नीट नेसली होती. आणि तुझ्या आईने लोकांमध्ये ठसक्यात सांगितलं, ही आली डॉक्टर बाई, पण लग्नातल्या काही रीतिरिवाज माहीत नाहीत. केवळ शोभेची बाहुली. सौरभ, मी डॉक्टर आहे, पण मुलगीही आहे. भावना असणारी. जिच्या कर्तृत्वाची थट्टा केली जातेय, फक्त सून आहे म्हणून. सौरभने तोंड उघडायला घेतलं, पण शब्द सापडले नाहीत. तो नुसता म्हणाला, कधी झालं हे? रितिकाने मोबाईल उचलला. जुन्या व्हिडिओजमध्ये एक क्लिप ओपन केली. त्यात शांताबाई गावातल्या समारंभात बोलत होत्या, "डॉक्टर बाई पोळ्या नीट करत नाहीत गं. आता हे काय डॉक्टरगिरीचं काम आहे का? " बाजूच्यांनी हसणं सुरू केलं होतं. व्हिडिओ संपला. सौरभ, मी तिथे काहीही केलं तरी माझी चेष्टा उडवली जाते. मला टोमणे मारले जातात. मी शिकलेली आहे, डॉक्टर आहे, यावर मला टोमणे मारतात. मी डॉक्टर आहे ही माझी चूक आहे का? मी इतके दिवस तुझ्यासोबत राहतेय, तुला माझ्या कामात काही कमी वाटली का? की मी कोणतं काम करत नाहीये? सौरभ काही वेळ निःशब्द राहिला. एक एक शब्द त्याच्या डोक्यावर घाव घालत होता. मी मी हे सगळं बघितलंच नाही. हो, कारण तुला ऐकवायचं नव्हतं, रितिका म्हणाली, थोडा कटुतेचा सूर असलेला. मधून एक दीर्घ शांतता पसरली. तिच्या डोळ्यांत थकवा होता. फक्त हॉस्पिटलचा नव्हे, तर सासरच्या सत्कारणाचा. सौरभ हळूच म्हणाला, "या वर्षी आपण दोघं जाऊ गावी." ती दचकली. "म्हणजे? मी येतो तुझ्यासोबत. आईने काही बोलायचं असेल तर माझ्यासमोर बोलू दे. मला आता सगळं बघायचं आहे, ऐकायचं आहे." रितिका काही बोलली नाही. ती फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. कदाचित तिच्या अंतर्मनाचा एखादा बंद दरवाजा हलकेच उघडत गेला होता. रात्र झाली. पंखा फिरत होता. पण रितिकाचं मन मात्र अजूनही त्या जागी अडकून बसलेलं. त्या घरात पुन्हा जाणं, पुन्हा ते टोमणे, पुन्हा ती नजर. पण यावेळी सौरभ तिच्यासोबत असणार होता. ते पुरेसं होतं का? कदाचित नाही. कदाचित हो. सकाळची ओलसर हवा अजून घरात घुटमळत होती. रितिका खिडकीजवळ बसून चहाचे हलके घोट घेत होती. सौरभ तिच्या मागे उभा राहिला. पण तिला पाहून काही बोलायला जिभेवर शब्दच चढत नव्हते. शब्द फक्त चहामध्ये विरघळले होते आणि त्या दोघांमध्ये पुन्हा एक शांत संवाद पसरला होता. "कालच्या गोष्टीसाठी सॉरी," अखेर सौरभ म्हणाला. रितिकाने त्याच्याकडे न पाहताच कपात पाहत उत्तर दिलं, "सॉरी हे फार उशिराचं असतं काही वेळेस." सौरभ खुर्चीत बसला. ओठांवर थोडंसं अपराधी हसू. "रितिका, मला खरंच माहिती नव्हतं. मला फक्त वाटायचं की तू थोडी जास्त संवेदनशील झाली आहेस. पण ते व्हिडिओ, ते शब्द, ते ऐकून मलाही खूप वाईट वाटलं." "वाईट वाटणं आणि अनुभवणं यात फार मोठा फरक असतो सौरभ.
ती थेट त्याच्याकडे पाहत म्हणाली, मी ते अनुभवते. पुन्हा पुन्हा. जेव्हा गावी जाते तेव्हा. सासूबाईंची नजर, त्यांचे टोमणे, त्यांचं लोकांमध्ये मला पाण्यात पाहणं, हे सारं मी पचवत असते. कारण मी तुमच्या घरातली सून आहे. पण मी डॉक्टरही आहे. आणि त्याहीपेक्षा आधी, एक साधी मुलगी, जी फक्त सन्मानाने जगू पाहते. सौरभ गप्प झाला. रात्री जेवताना घरात कुठलाही आवाज नव्हता. टीव्ही बंद, मोबाईल बाजूला. तुझ्या आईचं बोलणं तुला खरंच वाटतं का, की ती सहजपणे करते? रितिकाने हळू आवाजात विचारलं. मला वाटतं ती तिला गंमत वाटते लोकांमध्ये बोलायला, तो म्हणाला. सौरभ, गंमत ही लोकांमध्ये स्वतःची थट्टा करून करतात, दुसऱ्यांची प्रतिष्ठा उडवून नव्हे. मी जेव्हा तुझ्या आईच्या मैत्रिणींच्या नजरांमध्ये खाली पाहिलं ना, तेव्हा माझं डॉक्टर असणं तेच मला लाजिरवाणं वाटतं. मी एवढा अभ्यास करून, रात्रंदिवस रुग्णांमध्ये राहून इथवर पोहोचलेय आणि तिथे मला फक्त ही पोळ्या करत नाही म्हणून ओळख दिली जाते. सौरभ गप्पच होता. त्याच्या डोळ्यांत अपराधीपणाची सावली स्पष्ट दिसत होती. त्याने एक श्वास घेतला. रितिका, यावेळेस आपण दोघे जाऊ गावी, असं मी ठरवलं आहे. तू एकटी जाऊन सतत अपमान सहन करावा असं मला वाटत नाही. आता मी तुझ्या मागे उभा राहीन. ती त्याच्याकडे बघत म्हणाली. मागे नको, बरोबर उभा राहा. जेव्हा आई पुन्हा लोकांमध्ये टोमणा मारेल, तेव्हा तू गप्प बसणार नाही ना? नाही. जेव्हा आई स्वयंपाकाच्या नावे मला अपमानित करेल, तेव्हा तू माझी घेणार असशील ना? हो. ती हसली. हे पहिल्यांदाच झालंय, माझ्या बोलण्यावर तू विश्वास ठेवला आहेस. त्या रात्री दोघं एकमेकांशी शांततेत बोलत राहिले. पुन्हा संवाद सुरू झाला होता. दुसऱ्या दिवशी सौरभने आईला फोन लावला. आई, मी आणि रितिका दोघंही येतोय यावर्षी. पलीकडून शांताबाई क्षणभर गप्प. तू पण? तुझ्या ऑफिसचं काय? रजा घेतलीये. आम्ही दोघं मिळून येणार आहोत. हं, बरं. एवढंच उत्तर मिळालं. गावाकडे जाण्याच्या तयारीला सुरुवात झाली. पण रितिकाच्या मनात अजूनही धसका होता. मागच्या वर्षीचं एक एक क्षण आठवत होता. अंगणात उभी राहून केलेली कुचेष्टा, डाव्या बाजूला कुणीतरी मुद्दाम तिच्या पोशाखावरून केलेल्या टोमण्यांचं बोलणं आणि जेवताना खास लोकांसमोर म्हणालेलं, ही काही माझ्यासारखी घरी सगळं सांभाळणारी सून नाही हं. गावाकडचा प्रवास सुरू झाला. बसमधून जाताना रितिका खिडकीबाहेर पाहत होती. सौरभ तिच्याकडे पाहून खूप काही सांगायला उत्सुक होता.
पण गप्प बसला. गावात उतरताच शांताबाईंनी स्वागत केलं, पण चेहऱ्यावर थोडासा बनावट गोडवा. "एवढ्या दिवसांनी दोघंही एकत्र आलात हं, छान वाटलं." रितिकाने सौम्य हसून नमस्कार केला. पहिल्या दिवसात काही वेगळं झालं नाही. पण दुसऱ्या दिवशी सवयीनुसार कटाक्ष सुरू झाले. "डॉक्टर बाई, सकाळचा नाश्ता काय ऑर्डर करायचा? डॉक्टर आहे, पण पोळ्या करायला लागतातच ना!" आणि मग पुन्हा ती जुनी जखम. स्वयंपाकघरात उभी असताना कुणीतरी जोरात म्हणालं, "ही डॉक्टर आहे बाई, पण घरकामात शून्य. सगळं शिकवायला लागेल हिला." सौरभ त्या क्षणी तिथेच होता. त्याने आवाजात थोडा कटाक्ष मिसळत उत्तर दिलं, "आई, ती डॉक्टर आहे, पण तिला घर सांभाळता येतं. कोणाला काही शिकवण्याची गरज नाही. आम्ही एकमेकांना समजून घेतो." तिथे क्षणभर सन्नाटा पसरला. रितिकाचं मन थोडं हलकं झालं. पहिल्यांदाच तिला सौरभच्या बोलण्यात स्वतःचं अस्तित्व दिसलं. त्या रात्री दोघे बागेत बसले होते. गावाचा गार वारा त्यांना हलकेच झुलवत होता. "आज तू जे बोललास त्यासाठी धन्यवाद," ती म्हणाली. सौरभने तिचा हात हातात घेतला. "तुला आत्ता नव्हे, आधीच बोलायला हवं होतं. पण उशीर झाला. म्हणून गमावलेली वर्षं परत मिळवणं गरजेचं आहे आत्ता." रितिकाच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला डॉक्टर म्हणून जेवढं समाधान मिळायचं, त्याहून अधिक हे होतं की तिला तिच्या नात्यात मान मिळतोय. गावात सौरभ आणि रितिका थोडे दमले होते. अंगणातल्या पानगळीखाली त्या जुन्या झुल्यावर शांताबाई झुलत होत्या. दोघांनी नमस्कार केला. त्यांनी औपचारिक हसत उत्तर दिलं, "सूनबाई रितिका आली आणि यावेळी पोरगाही बरोबर. आता मन भरून आलं." शांताबाईने आवाज जरा मोठा ठेवून, आजूबाजूच्या घरांना ऐकू जाईल अशा पद्धतीने बोललं. रितिकाने नकळत नजर खाली केली. सौरभने तिचा हात हलकासा दाबला. तिचं मन कळतंय हे त्या दाबण्यात होतं. संध्याकाळी घराच्या ओसरीवर नातेवाईक गोळा झाले. गावातल्या साने मावशीने नेहमीप्रमाणे प्रश्न उचलला, "हं डॉक्टरबाई, यावर्षी तरी पोळ्या शिकल्या का, की अजूनही फक्त इंजेक्शन देताय शहरात?" हसणं पसरलं. रितिका शांत. रितिकाच्या मनात आलं, काय यांचं सारखं सारखं पोळ्या पोळ्या असतं. मी इतक्या छान पोळ्या करते, तरीही ह्यांना आवडतच नाही. पण सौरभने त्या क्षणी स्पष्ट आवाजात उत्तर दिलं. "साने मावशी, शहरात ती दररोज दहा बाळं सुखरूप जन्माला घालते. इथे पोळ्यांचं प्रमाणपत्र लागणार असेल तर ती पास होणार नाही."
हसणं थांबलं. साने मावशीने हसून विषय बदलला. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाईंनी रितिकाला स्वयंपाकघरात बोलावलं. "अगं, आज सकाळचा नाश्ता तू कर. पाहुणे येणार आहेत. आणि तू डॉक्टर असशील, पण यात काय अवघड आहे?" रितिका काही बोलली नाही. तिने काम सुरू केलं. तसंही ती मोठ्या हॉस्पिटलमध्ये आयसीयू मॅनेज करते, मग स्वयंपाक काय कठीण? ती करत होती. पण मागे उभ्या असलेल्या शांताबाईंच्या नजरा तिरक्या होत्या. पुन्हा टोमणे सुरू. "अगं, ह्या पोळ्या नीट गोल गोल नाहीत. तू शहरात शिकलेली बरं का, पण इथे गावात आपल्यालाच सांभाळावं लागतं. हिचं काय? हिला वरण-भात कसा शिजवायचा हेही कळत नाही बहुतेक." रितिका प्रत्येक वाक्य गिळत होती. सौरभ घराच्या मागच्या अंगणात होता. संध्याकाळी रितिका मंदिरातून परतत होती, तेव्हा सौरभ तिला वाटेत भेटला. तिच्या चेहऱ्यावर शून्यता होती. "आईने पुन्हा काही बोललं का?" त्याने विचारलं. "नेहमीसारखं," ती म्हणाली. "मग तू तोंड का बंद ठेवतेस?" त्याच्या स्वरात हळू चीड होती. "कारण तुझ्यासमोर ती वेगळी असते सौरभ." पण मागे? पुन्हा तीच जुनी शैली. सौरभने तिचं तोंड स्वतःकडे वळवलं. "माझ्यासमोर काय आणि मागे काय? यावेळी मी सगळं बघतोय आणि आता गप्प राहणार नाही." गावात दरवर्षीप्रमाणे शेतकरी महिला मेळावा होता. त्यात प्रत्येक घरातून एक प्रतिनिधी पाठवायचा होता. शांताबाईंनी त्यात रितिकाचं नाव दिलं. "ही डॉक्टर आहे म्हटलं की लोकांना आवडतं," त्या म्हणाल्या. पण त्यांचं बोलणं पूर्ण व्हायच्या आधी त्यांनी टाकलेली एक चपखल ओळ रितिकाच्या मनात घुसली. "ती डॉक्टर आहे, पण पोळ्या नीट होत नाहीत. म्हणून सांगितलं, डॉक्टरकी वेगळी आणि बायकी वेगळी." सभागृहात आवाज पसरला. लोक हसले. रितिकाच्या चेहऱ्यावर घाम आला. पण त्यावेळी सौरभ मागून पुढे आला. त्याने माईक हातात घेतला. "आई." सभागृहात एक क्षण थांबला. "तुमचं वाक्य पूर्ण झालं नाही, पण मी पूर्ण करतो. हो, ती डॉक्टर आहे. ती पोळ्या करताना चुकते कदाचित. पण एक बाळ जेव्हा आईच्या पोटात अडकलेलं असतं, तेव्हा ती त्याला सुरक्षित जन्म देते. ती आजवर शेकडो कुटुंबांना आशा दिली आहे. तुम्ही तिला फक्त पोळ्यांच्या आकाराने मोजता." "आई, ती फक्त डॉक्टर नाही. ती माझी पत्नी आहे. माझं पाठबळ. आणि मी तिच्यावर गर्व करतो." सभागृह शांत झालं. सगळे एकमेकांकडे पाहू लागले. रितिका तिथेच थिजली होती. तिच्या डोळ्यांत पाणी होतं. एवढं स्पष्ट, एवढं ठाम कोणीच तिच्या बाजूने कधीच बोलताना पाहिलं नव्हतं. शांताबाई काही क्षण गप्प राहिल्या. त्यांची मान किंचित खाली झुकली. "बरं," त्यांनी फक्त एवढंच म्हटलं. त्या रात्री सौरभ आणि रितिका मंदिराच्या पायऱ्यांवर बसले होते.
तुझ्या त्या एका वाक्याने किती मोठं वाटलं, सांगता येणार नाही, ती म्हणाली. हे मला आधीच बोलायला हवं होतं, पण कधी कधी माणूस वेळ लागल्यावरच समजतो, तो म्हणाला. रितिकाने त्याचा हात हातात घेतला. मी एकटी नाही हे समजणं सगळ्यात मोठं बळ असतं. दुसऱ्या दिवशी गावात अजून कार्यक्रम होते. पण त्यात रितिकाला वेगळी नजर मिळाली. लोक तिच्या डॉक्टरपणाला आता टोमण्यांनी नाही, कौतुकाने पाहू लागले होते. शांताबाई अजूनही पूर्ण बदललेल्या नव्हत्या. पण त्या दिवशी रात्री जेवताना त्यांनी एक वाक्य टाकलं. काल कार्यक्रमात लोक म्हणत होते, डॉक्टर बाई चांगल्या आहेत हो तुमच्या. रितिका फक्त हसली. त्या हसण्यात आत्मविश्वास होता आणि सौरभच्या नजरांमध्ये गर्व. गावातली दुपार काहीशी कंटाळवाणी असते. पण त्या दिवशीच्या दुपारी घरात उत्सुकता होती. कारण संध्याकाळी गावातल्या वाड्यात कार्यक्रम होता. गावकरी महिलांचा सन्मान समारंभ. शांताबाई घरभर गडबड करत होत्या. प्रत्येक नातेवाईकाच्या समोर त्यांनी पुन्हा पुन्हा सांगितलं होतं. आमच्या घरातून डॉक्टर सूनबाईचा नामनिर्देश झालाय. कार्यक्रमात तिचं नाव जाहीर होणार आहे. पण त्यांच्या चेहऱ्यावरचा अहंकाराचा थर लपलेला नव्हता. रितिका मागच्या खोलीत आपल्या कपड्यांची घडी करत होती. ती कपड्यांपेक्षा जास्त आपल्या भावना नीट करत होती. तिच्या मनात एकच विचार होता, आज पुन्हा सगळ्यांसमोर अपमान झाला तर? संध्याकाळी गावातल्या वाड्यात कार्यक्रम सुरू झाला. गावातील मंडळी, पाटील साहेब, सरपंच आणि सगळ्या मोठ्या मावश्या, आत्या, वहिनी, आजी सगळ्या जमलेल्या. सभागृहात खुर्च्या लावलेल्या होत्या. स्टेजवर बॅनर झळकत होता, आपल्या गावातील कर्तृत्ववान स्त्रियांचा गौरव. रितिका साडी नेसून थोडी स्थिर बसली होती. सौरभ तिच्याजवळ होता. तो प्रत्येक क्षण तिच्या चेहऱ्यावरचं वाचन करत होता. शांताबाई मात्र समोरच्या पहिल्या रांगेत बसल्या होत्या. त्यांचा चेहरा अभिमानाने फुललेला. पण तो अभिमान आपल्या सूनबाईबद्दल होता की लोक माझी सून म्हणत आहेत याचा, हे समजणं कठीण होतं. कार्यक्रमात एकामागून एक स्त्रियांना गौरवण्यात आलं. रितिकाचं नाव पुकारलं गेलं. डॉक्टर रितिका सौरभ देशमुख, शहरात कार्यरत स्त्रीरोग तज्ज्ञ आणि महिलांची आधारवड. टाळ्या वाजल्या. रितिका उठली. हळूहळू स्टेजकडे गेली. हार, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह तिला मिळालं. पण तिच्या मनात अजूनही शंका होती. हा सन्मान टिकेल का? पण पुन्हा सासूबाईंच्या टोमण्यात हरवेल? ती खुर्चीत परत बसली. आणि मग तो क्षण आला. शांताबाई पुन्हा रंगात आल्या. आपल्या आजूबाजूच्या स्त्रियांशी जोरात बोलू लागल्या.
डॉक्टर आहे बरं का आमची सूनबाई, मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करते. पण गंमत सांगू, पोळ्या अजून गोल होत नाहीत तिच्या. काही हसले, काहींनी माना हलवल्या. हिची डॉक्टरकी तिथे ठीक आहे, पण इथे घरात मात्र बघा बाई, चहा करायलाही माप चुकतं हिचं. रितिकाचं हृदय धडधडू लागलं. तिने सौरभकडे पाहिलं. सौरभ शांत होता, पण त्याच्या चेहऱ्यावरची शांती ही वादळापूर्वीची होती. तो उठला. सगळ्या सभागृहाच्या समोर, कार्यक्रम सुरू असतानाच त्याने थेट माईक घेतला. "माफ करा, मी काही क्षण घेईन." सगळे शांत झाले. "आई, तू माझी आई आहेस आणि रितिका माझी पत्नी. तुझ्या टोमण्यांवर मी आतापर्यंत गप्प बसलो. रितिका ही सहन करत राहिली. पण आज इथे सगळ्यांपुढे एक प्रश्न विचारतो. एका स्त्रीचं कर्तृत्व तिच्या पोळ्यांच्या आकारावर ठरवलं जातं का?" सभागृह शांत. "ती डॉक्टर आहे. दररोज शेकडो स्त्रियांना आधार देते, त्यांच्या मुलांना जन्म देते, संकटाच्या क्षणी धावून जाते. पण तिला पोळ्या चुकल्या म्हणून तुम्ही हसता. आई, तू म्हणते ती चहा नीट करत नाही, पण तिच्या चहाच्या टेबलावर अनेक वेळा रुग्णांच्या आशा बसलेल्या असतात. ती तुझी सून आहे, पण माणूसही आहे. कृपया तिचा मान ठेवावा." शांताबाई एकदम गडबडल्या. त्यांचं हसू क्षणात विरलं. आसपासच्या बायकांनी नुसत्या नजरा दिल्या. पाठीमागून साने मावशी म्हणाल्या, "होय गं, डॉक्टरबाईंच्या कामाची किंमत आपल्या गावाला कधी कळलीच नाही." रितिका तिथेच बसून होती. तिच्या डोळ्यांत पाणी जमा झालं होतं. पण ते दुःखाचं नव्हतं. ते स्वतःसाठी मिळालेल्या सन्मानाचं होतं. कार्यक्रम संपला. सगळे घराकडे परतले. घरी आल्यावर सौरभने रितिकाचा हात हातात घेतला. "तुझ्यासाठी उभा राहणं हा माझा धर्म आहे," तो म्हणाला. "आणि मी माझं अस्तित्व शोधून काढलंय तुझ्या त्या एका बोलण्यात," ती म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळी काहीतरी वेगळंच घडलं. शांताबाई पहिल्यांदाच न चिडता, न टोमणा मारता बोलल्या, "रितिका, काल लोक खूप कौतुक करत होते तुझं." रितिकाने फक्त एक सौम्य स्मित दिलं. शांताबाई काही बोलत राहिल्या नाहीत, पण त्यांची नजर हलकीशी नम्र झाली होती. कदाचित ही फक्त सुरुवात होती, एका बदलाची. गावात एक शांत संध्याकाळ पसरली होती. वाऱ्यावर झाडांच्या पानांचा आवाज, मागच्या अंगणात कुत्रा अंग चोरून बसलेला आणि घरात थोडं अस्वस्थ मोकळं वातावरण. रितिका आणि सौरभच्या गावी येऊन आठवडाभर झाला होता. सासूबाईंच्या बोलण्यावरून टोमण्यांची धार थोडी कमी झाली होती, पण स्वाभिमानाचा कोपरा अजून जागा होता. रितिका मात्र आता शांत होती. स्वतःवर विश्वास ठेवणारी, सौरभसोबत उभी राहिलेली आणि प्रत्येक क्षणाला स्वतःच्या अस्तित्वाचं उत्तर देणारी.
त्या रात्री गावात एक मोठा सण होता. ग्रामदेवतेचा उत्सव. सगळं गाव दारासमोर सजलेलं. रांगोळ्या, दिवे, ढोल-ताशा, नाचगाणी आणि आरत्या. रितिका आणि सौरभही गावाच्या चौकात गेले. सासूबाई नटूनथटून मावश्यांमध्ये बसल्या होत्या. आणि अगदी त्याच वेळी गडबड उडाली. शेजारच्या पाटील काकांना अचानक जबरदस्त घाम फुटला आणि ते जमिनीवर कोसळले. "कुणी आहे का? कुणी डॉक्टर आहे का?" आवाज उठला. सगळे गोंधळले. लोकांनी पंखा आणला, कुणीतरी पाणी टाकलं, कुणी पाय चोळायला लागलं. रितिकाच्या अंगात तात्काळ डॉक्टर जागा झाला. ती पटकन पुढे धावली. साडीचा पदर सावरत ती थेट पाटील काकांच्या पुढ्यात पोहोचली. "मला जागा द्या, मी डॉक्टर आहे." तिचा आवाज शांत पण ठाम होता. सगळे बाजूला झाले. तिने तात्काळ त्यांची नाडी तपासली. कपाळावर घाम, ओठांची फडफड. तिच्या अनुभवानुसार हृदयविकाराचा झटका. "कुणाकडे ॲस्पिरिन औषध आहे का? झटपट द्या. सौरभ, पाणी. कुणीतरी लवकर गाडी काढा." ती प्रत्येक क्षणाला नियंत्रित करत होती. ती केवळ सून नव्हती, ती डॉक्टर होती. संकटात धावणारी, वाचवणारी, जीवदान देणारी. दहा मिनिटांत गावातल्या एका तरुणाने त्याच्या जीपमध्ये पाटील काकांना रितिकासोबत हॉस्पिटलमध्ये नेलं. ती आत गेली, बाकी लोक बाहेर. सगळं गाव सभोवतालचे कुजबुजत होते. "अगं, ही आपल्या देशमुखांची सून आहे ना? हो, डॉक्टर आहे म्हणे. गावाकडेच राहायला आलीय ना या दिवसात. बघा, कुणी काहीही बोललं होतं तिच्याबद्दल. पण आज तीच धावली." शांताबाई सगळं ऐकत होत्या. पण त्या पहिल्यांदाच गप्प होत्या. त्यांच्या नजरेसमोर काल-परवाचाच कार्यक्रम आणि स्वतःच्या टोमण्यांचे शब्द पुन्हा फिरू लागले. पोळ्या गोल नाही करत, घरकाम येत नाही, शहरात फक्त शान दाखवते. आणि आज तीच सून सगळ्या गावापुढे देवमाणसासारखी उभी होती. रात्री दीड वाजता रितिका परत आली. चेहऱ्यावर थकवा, कपाळावर घाम, पण डोळ्यांत शांती. "पाटील काका आता बरे आहेत. आयसीयूमध्ये आहेत, पण धोका टळलाय," ती म्हणाली. घरात शांतता. शांताबाई दरवाजाशीच थांबल्या होत्या. रितिकाला पाहिलं आणि काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिल्या. पुढे आल्या. "रितिका." रितिकाने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. शांताबाई पुढे झाल्या. रितिकाचा हात आपल्या हातात घेतला. डोळे किंचित ओले. "तू, तू केवळ सून नाहीस, तू आमचं भाग्य आहेस." रितिकाचं मन गदगदून आलं. ती काही बोलू शकली नाही. शांताबाई पुढे म्हणाल्या, "मी सगळ्या गावात म्हणायचे, माझी सून डॉक्टर आहे, पण पोळ्या करत नाही. पण आज समजलं, ती पोळ्या नाही, प्राण वाचवते. आज तुझ्याकडून मला शिकायला मिळालं रितिका.
त्या शब्दांनी घरातल्या दिव्यांपेक्षा जास्त प्रकाश तिच्या डोळ्यांत पडला. सौरभ बाजूला उभा होता. तोही भावूक झाला. त्या दोघींकडे पाहून म्हणाला, आज आमचं घर खरंच एक झालंय. पुढचे काही दिवस सगळं बदललं. गावात लोकांनी रितिकाला डॉक्टर बाई म्हणून हाक मारायला सुरुवात केली. सासूबाई तिच्या पाठीशी उभ्या राहू लागल्या. रितिकाच्या हातून पोळ्या चुकल्या तरी टोमणे नाही, हसू आलं. शेवटच्या दिवशी गाव सोडताना शांताबाईंनी तिला हळूच मिठी मारली आणि म्हटलं, यावेळी तू सून म्हणून नाही गेलीस, मुलगी म्हणून जातेस. गाडी हलली. रितिका आणि सौरभ सीटवर बसले. रितिकाने मागे वळून शांताबाईंना पाहिलं. त्या उभ्या होत्या, हसऱ्या नजरेने हात हलवत. रितिकाने सौरभकडे पाहिलं आणि म्हणाली, मी डॉक्टर आहे, पण आता मी सूनदेखील आहे, जिनं मान मिळवलाय. सौरभ म्हणाला, आणि मला तुझा अभिमान आहे. फक्त तुझा नवरा म्हणून नाही, तर तुझा साथीदार म्हणून. गाव मागे सरकत होतं, पण एक नातं आता कधीच मागे वळून पाहणार नव्हतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.